हॅलो यूट्यूब लवर्स, कशा आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं Everyday wonders diary मध्ये. तर म्हटलं आज संध्याकाळी जेवणामध्ये काय करायचं असा प्रश्न पडला होता. तर फ्रीजमध्ये अरबीची भाजी होती, जी की एक 4-5 दिवस झाला आणून ठेवली होती. ॲक्च्युली माझ्या मिस्टरांना अरबीची भाजी अजिबात आवडत नाही, त्यामुळे ते कधी आणत नाहीत, पण मीच पाठीमागे लागून आणायला लावली होती. म्हटलं अशा पद्धतीनं भाजी बनवायची की तेही आवडीनं खातील. तर चला तर म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करूया रेसिपी. तर मी इथं अरबी घेतलेली आहे आणि ती कुकरला लावून घेते मी. एक 2-3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे अरबी चांगली शिजेल आणि त्याचं वरचंही जे कवर आहे, जे साल आहे तेही व्यवस्थित निघतील. तर मी अरबी कुकरला लावलेले, तोपर्यंत म्हटलं बाकीची जेवणाची तयारी करून घ्यावी. तर मी तोपर्यंत इकडं भात लावून घेते. तर तुम्हाला इथं माझ्या मुलीचा आवाज येत असेल, ती सतत मध्ये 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 किचनमध्ये तिला यायचं असतं, काही ना काहीतरी सतत काही ना काहीतरी सांगित असतं की मम्मी असं झालं, मम्मी तसं झालं, आणि कंटिन्यू बोलत असते. तुम्हाला तिचा आवाज येत असेल, <laughs> काहीही बडबडत असते. तर मी इकडं भातही घातलेलं आहे शिजत, त्याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं तूप. काय होतं ना, कितीही ठरवलं की वरून तूप घ्यायचं जेवताना तरी कोणी घेत नाही. तर मग मी काय करते, भात शिजवतानाच त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेते, म्हणजे कोणाच्या पाठीमागे लागायला नको की वरून तूप खा म्हणून, सगळ्यांच्याच पोटात जातं. तर मग मी रोज भात शिजवतानाच त्याच्यामध्ये तूप घालून घेते. तर म्हटलं आता संध्याकाळची वेळ आहे, मस्तपैकी इकडं जेवण होते तोपर्यंत कॉफी करून घ्यावी. आज कॉफी प्यायची इच्छा झाली होती, कारण मी चहा पित नाही कधी, तर मग वाटलं तर मग कॉफी घेते, नाहीतर सरळ मग हळद दूध पिऊन घेते. तर आज कॉफी प्यायची इच्छा झाली होती म्हणून म्हटलं कॉफी करून घ्यावी. तर कॉफी झालेली आहे, मी कॉफी पिऊन घेते. तर मस्तपैकी कॉफी पिऊन झालेले आहे. म्हटलं 6 वाजलेत, देवापुढं दिवाही लावावा, थोडा धूप लावावा, मग एकदम वातावरण छान होतं. आणि धूप लावला की संध्याकाळी जेवण करायलाही किचनमध्ये खूप भारी वाटतं, एक असं फ्रेशनेस एक येतो ना वातावरणामध्ये.
तर आता आपली अरबी छान शिजलेले आहे आणि थंडही झालेले आहे. तर इकडं मसाल्याची तयारी करून घेऊया. 2-3 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, ते मी चिरून घेते. एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 2 छोटे कांदे घेतलेले आहेत. मोठा कांदा असेल तर तुम्ही एक घेतला तरीही चालेल, म्हणजे एकदम छोटे छोटे तर मी 2 घेतलेले आहेत. तर हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यात चिरून, मी टोमॅटो धुवून घेतलेला आहे आधीच, कट करून मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. आणि या सगळ्याची एक छान अशी पेस्ट करून घ्यायची. खूप छान भाजी झाली होती, तुम्ही नक्की एकदा करून बघा. एवढी मस्त झाली ना की म्हणजे मिस्टरांनी खूप आवडीने खाल्ली आणि आता परतही मी ह्याच पद्धतीने करणार आहे, कारण मलाही खूप आवडली भाजी. तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान होते. तर आता मी यात 1 चमचा जिरं घालून घेते, बाकी एवढाच मसाला घालायचा, याच्यापेक्षा जास्त मी काही वापरलं नाही आहे. आणि एवढ्यावरच खूप सुंदर भाजी होते. तर मसाला मी वाटून घेतलेला आहे. आता अरबीचे आपण मी काय करते, साले काढून घेते सगळे. शिजवून घेतल्यामुळं काय होतं, साले काढायला काय फार त्रास पडत नाही, पटकन निघतात. तर इथं मी सगळे साल काढून घेतलेले आहेत. त्याचे ना फार छोटे छोटे तुकडे नाही करायचे, म्हणजे एकदमच मोठे असेल अरबी तरी मी त्याचे 1-2 तुकडे करून घेते. असे एवढे मोठे मोठे तुकडे ठेवायचेत, हेच छान लागते. आणि याच्यावरती थोडीशी हळद, 1 चमचा लाल तिखट आणि थोडंसं मीठ टाकून त्याला छान असं कोट करून घेते ह्याच्याने.
अजिबात अरबी खाताना तुम्हाला चिकट आहे असं जाणवणार नाही या पद्धतीने जर केली तर. अगदी म्हणजे तुम्हाला असं वाटेल बटाट्याची भाजी जशी लागते ना त्या पद्धतीनं तयार होते. आता मी तर 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. आता जी कोट केलेलं अरबी आहे ना ते तेल गरम झालं की याच्यामध्ये घालून चांगली अशी फ्राय करून घ्यायची आहे. एक 4 ते 5 मिनटं लागतात पूर्णपणे ते फ्राय व्हायला. असं वरचं त्याचं कोटिंग असं थोडंसं असं क्रिस्पी झालं पाहिजे, असं हार्ड झालं पाहिजे की मग आपण बंद करायचे, मग काढून घ्यायचे. मध्ये मध्ये थोडं थोडं हलवून फ्राय करायचे, कंटिन्यू पण नाही हलवायचे. एक बाजू थोडीशी एक मध्ये मध्ये काही काही सेकंदाने एक मग 30 सेकंद किंवा 1 मिनिटभर जरी ठेवले एका बाजूला तरी चालेल, पण मध्ये मध्ये थोडं थोडं हलवायचं आहे. तर इथे एक मी 5 मिनिटांनी तुम्हाला दाखवते. बघा छान असं भाजलेले, चांगले तेलामध्ये चांगले परतले गेलेले. असं वरचं ना कोटिंग असं एकदम थोडं हार्ड झालेलं दिसेल, तुम्ही बघू शकता. कलरही बदलतो एकदम, असं लालसर कलर आला. आणि हे मी मीडियम गॅसवरती भाजलेले, लो गॅसवरती खूप वेळ लागेल, मीडियम गॅसवरती तुम्ही भाजून घ्या, पटकन होतं. एक 4 ते 5 मिनटात हे बघा मस्त. आणि ही ना अशीच खायला एकदम छान लागते, जरी ग्रेव्हीत नाही टाकली तुम्ही अशीच जरी खाल्ली ना तरीही उत्तम लागते. तर मी तर त्याच तेलामध्ये मसाला भाजून घेते. तर मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केलं तर मलाही मोटिवेशन मिळेल, कारण लोकं बघतायत पण सबस्क्राईब करत नाहीत. तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रिप्शन खूप गरजेचे आहेत. तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. आता इथंच मी 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे याच्यामध्येच, आणि अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे. ओव्याची एक वेगळी छान टेस्ट येते. आणि मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे. आणि आता छानपैकी भाजून घेते.
तर इथे बघू शकता तुम्ही एक 4 ते 5 मिनिटांनी ग्रेव्ही छान भाजत आलेले. जर थोडी लागायला लागली खाली असं वाटलं ना की गरम पाणी थोडं थोडंसं टाकून मग भाजून घ्यायचे, पटकन भाजली जाते. असं थोडं थोडं पाणी टाकून नंतर शेवटी शेवटी भाजून घ्यायची, खूप छान भाजली जाते ग्रेव्ही. तर इथं आपली मसाला मस्त भाजून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया आणि पाणी शक्यतो गरमच वापरायचं आहे. मी त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी गरम घालून विसळून ते भांडं त्याच्यामध्ये पाणी घालते ते. आणि मी तर ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी बघत बघत मग पाणी घालते थोडं थोडं वरनं. तर इथं पूर्ण एक वाटी पाणी मला लागलेलं आहे आणि एवढं बास होतं, कारण एकदम पातळ पण ग्रेव्ही करायची नाही आणि एकदम घट्ट पण करायची नाही, तर एवढं बास होईल. म्हणजे थोडं एक अजून 2-3 मिनटं आपण शिजवून झाकून शिजवणार आहे, तर त्याच्यानंतर हे पाणी थोडंसं कमी होईल याच्यातलं. आता इथं या स्टेजला अरबी घालून घेते आणि एक झाकून 2 ते 3 मिनटं मस्त वाफ काढून घेते मी. तर इथं बघू शकताय छान शिजलेले मसाल्यामध्ये आणि अरबी थोडीशी. तर इथं मी एक अर्धा चमचा साखर घातलेली आहे. साखर घालून घ्यायचे. काय आपण टोमॅटो वापरले ना, त्याच्यामुळे काही वेळेस काय होतं ना, मसाला नाही व्यवस्थित भाजला गेला तर टोमॅटोचा तो आंबटपणा खूप लागतो भाजीमध्ये. तर साखर घालून घ्यायची, याच्याने गोडसर तर होणार नाही अजिबात भाजी, पण तो आंबटपणा आणि जर तिखट पण आपण टाकलेलं आहे ना तर त्याचा आहे ना एक बॅलेन्स राहतो याच्याने. तर तुम्ही एकदा घालून बघा, अर्धा चमचाच घालायचे. आणि आपली भाजी तयार आहे. तर चला खाऊन घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.